बिलगाव व अक्राणी वनविभागाची धाक कारवाई, 52,000 रुपये किंमतीचे सागवानी लाकूड जप्त. सहाय्यक वनसंरक्षक परिवीक्षाधीन तथा वनक्षेत्रपाल बिलगाव यांच्या गुप्त बातमीवरून बिलगाव वनक्षेत्रातील बिलगाव परिमंडळातील नियतक्षेत्र बिलगाव कंपाऊंड नंबर 77 यातील मौजे बिलगाव निलदेयपाडा येथील जंगल भागात बिलगाव व अक्राणी रेंज स्टाफसह फिरती करीत असताना नाल्यात ठिकठिकाणी अवैधरित्या लाकूड तोडून विक्रीच्या उद्देशाने कुऱ्हाडीच्या साह्याने तोडून तासतूस करून ठेवलेल्या साग लाकडाचा दांड्या 63 नग मिळून आल्या. आरोपीचा आजूबाजूस शोध घेऊन बघितले असता मिळून आला नाही. सदर मुद्देमाल वनकर्मचारी यांनी शर ओझ्याने कोरड्या नाल्याच्या रस्त्यावरून वाहतूक करून शासकीय वाहनाने खाजगी वाहनाने धडगाव टिंबा डेपोवर आणून पावतीने जमा केला. सदर मालाचे मोजमाप केले असता साग दांड्या 63 नग 2.546 सहस्रांश घनमीटर 52,885 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळला. सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक बिलगाव अव्वल कारकून एम. एम. वळवी यांनी त्यांच्याकडील वनगुन्हा क्रमांक भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 26(1) ड, ई, फ अन्वये नोंदविला. सदर गुन्हेकामी योग्य ती कागदपत्रे तयार केली. सदर कारवाई श्रीमती नीनू सोमराज, वनसंरक्षक सु. धुळे, संतोष सस्ते, उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे, संजय साळुंके, सहाय्यक वनसंरक्षक अक्राणी, रो. ह. यो. यांच्या मार्गदर्शनाखाली व रोशन बोवा, सहाय्यक वनसंरक्षक परिवीक्षाधीन तथा वनक्षेत्रपाल बिलगाव यांच्या नेतृत्वाखाली भुशाचे वनपाल बी. एम. परदेशी, वनपाल भाडल राकेश ठाकरे, एम. एम. वळवी, आकाश पावरा, अमरसिंग पावरा, अनिल पाडवी, केसरसिंग पावरा, राकेश पावरा, श्रीमती ज्योती पावरा, सविता पावरा, वाहन चालक हेमंत पावरा, रखवालदार राकेश वळवी यांनी कारवाई केली. पुढील तपास श्रीमती सुषमा पवार, वनपाल बिलगाव या करीत आहेत. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.